गुणगौरव समारंभाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक आवर्जून आपल्याला सांगू इच्छितो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे शहाण्णव कुळी मराठा, कुणबी, पाटील, देशमुख वगैरे वगैरे हा प्रकार आता आपण याला थोडंसं दूर सारून आपण फक्त पाटील आणि मराठा आहोत ही एक भावना जपून आता येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्याला मार्गक्रमण करायचंय, तरच समाजाचं उज्ज्वल भविष्य होईल. नाहीतर मग आपली विद्यार्थी, आपल्या मुलांची लग्न ही खोळंबतील, कारण की काही गावांमध्ये लग्न होत नाही, आमचं इथं जमत नाही, तर आपल्याला हा एक भाग बाजूला ठेवावा लागणार आहे. आपल्या समाजामध्ये लग्न खूप होत आहेत आणि मुहूर्त देखील आहे, याचा विचार समाजाला करावा लागणार आहे, कारण की अनेक घटस्फोट होत आहेत आणि कोर्टांमध्ये अनेक कपल, अनेक जोड्या दिसतात, ते बघून मन खूप हेलावतं. म्हणून आपल्याला याच्यावर देखील पुढे विचार मंथन करण्याची गरज आहे. एवढंच मी आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगेल. आणि ह्या मा कार्यक्रमाला जो गुणगौरवांचा कार्यक्रम श्री नरेंद्र राणा पाटील मराठा सेवा संघ असेल, जिल्हाध्यक्ष साहेब आलेले आहेत, त्यासोबतच मराठा कुणबी पाटील संघटनेचे अध्यक्ष श्री चंद्रकांत दामोदर पाटील असतील आणि अजून एक मराठा संघटना होती आपली, तिचे दिवंगत राजेंद्र बाबुराव पाटील, या तिघांनी आणि आपल्या तालुक्यातील सर्व बारा पूर्ण जेवढी बी गावं आहेत तालुक्यातली मराठा समाजाची, या सर्वांच्या मदतीनं हे कार्यक्रम यापुढे देखील आणि अनेक नवीन उपक्रम देखील राबवले जातील, एवढीच ग्वाही सर्वांच्या वतीने देतो आणि थांबतो.